नमस्कार मित्रांनो, LATUR PROPERTY HUB या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जुना औसा रोड लातूर यशवंत नगर येथे 70 बाय 40 खुला प्लॉट, 70 बाय 40 दोन रोडचा प्लॉट आहे मित्रांनो. पूर्वेला 20 फुटाचा रोड आणि उत्तरेला 20 फुटाचा रोड असा हा प्लॉट आहे. सातपाणी येणे लेआउट सँक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे. समोर पाण्याची टाकी, नळ, नाल्या जाऊन सध्या जाऊन राहता येण्यासारखी प्रॉपर्टी आहे. आणि याच्यामध्ये मालक 40 बाय 40 आणि 30 बाय 40 असे दोन तुकडे करून देखील देणार आहेत. ज्यांना कुणाला प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांनी आमच्या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ज्यांना कुणाला ही प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
लाईटीचे खांब, वस्ती पूर्ण.
आजूबाजूचा एरिया एकदम VIP area आहे. आजूबाजूला पूर्ण VIP location आहे. ज्यांना कुणाला ही प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.